आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्हीपासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HPपासून 15 HPपर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103. तुम्ही कुठे फिरायला जायचं नियोजन करता तेव्हा रेल्वे, विमान, बस किंवा कार गाडी, काही पर्यटक सायकल किंवा पायी देखील जायचं स्वप्न बघतात. परंतु नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील तिसगावचा अक्षय सुरेश इखे हा तरुण शेतकरी आपल्या शेतात काम करणारा चक्क ट्रॅक्टर घेऊनच निघाला, ते देखील लडाखला. तिसगाव ते लडाख हा 2150 किलोमीटरचा प्रवास तो आपल्या ट्रॅक्टरनं करून लडाखचं बर्फाचं पर्वत, नदी आदी पर्यटन स्थळं बघणार आहे. अक्षय इखे हा अनेक दिवसांपासून इंस्टाग्रामवर रील देखील बनवत असतो व द्राक्ष, टोमॅटो, कांदा ही शेती देखील करतो. शेती करत असताना काहीतरी नवीन करायचं स्वप्न तो बघत होता. त्यानं ठरवलं की महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात ट्रॅक्टरनं कुठेतरी दूर फिरायला जावं आणि ठरलं की आपल्या शेतातील मित्र म्हणजेच ट्रॅक्टरला घेऊन अक्षय लडाखला आज निघालाय. अक्षयचा हा प्रवास प्रथमच इतक्या दूर ट्रॅक्टरनं होत असून त्याला गावातील सर्वांनी शुभेच्छाही दिल्यात.
हा, तुम्ही जे ऐकलं ते एकदम बरोबर आहे. अक्षय इखे हा 30 गावचा आहे प्रॉपर. तर त्याचं खूप दिवसाचं स्वप्न होतं लडाख जायचं, पण इतर लोक जे आहे ते बाईकवर वगैरे वगैरे जातात, पण तो लहानपणापासून ट्रॅक्टर लवर असल्यामुळं त्यांनी निर्णय घेतला आणि स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन तो 3000 किलोमीटर अंतरावर लडाखच्या प्रवासाला त्यांनी आज सुरुवात केली आहे. सकाळी 8 वाजता तो तिसगावमधून निघालेला आहे आणि आता तो लडाखच्या दिशेने चाललाय. जवळजवळ नाशिक ते लडाख जाऊन येऊन 6000 किलोमीटर अंतर तो आपल्या स्वतःच्या ट्रॅक्टरवरच पार पाडणार. तर त्याचं अक्षय इखे पाटील नावाचं इंस्टाग्रामला प्रोफाईल आहे, फेसबुकला, युट्यूबला पण तो भेटून जाईल. तर त्याचा अशा प्रकारे प्रवास आहे. इकडं <clears throat> Nashik जिल्ह्यात अजून तरी पाणी पाऊस नाहीये आणि शेतीचे कामं जास्त नसल्यामुळं आता घरी विशेष काही कामं नव्हते आणि त्यामुळे त्याने हा निर्णय घेतलाय आणि तो लडाखसाठी निघालेला आहे.
Baswant NH 3 Digital करिता सचिन बस्ते, दिंडोरी.